ओ चंपाबाई!
विकास धरून होता ना.
अरे, घरात आहे का कोण आहे?
आहे.
हा? काय झालं म्हणता? बाई, तुम्ही आतमध्ये राहता, आवाज दिला तरी लवकर येत नाही, काही नाही. अरे, आतमध्ये, आतमध्ये.
तंबाखू घोटाचं काम नाही राहत.
हा? आतमध्ये, आतमध्ये तुम्ही का करत होते? काम आतमध्ये काय ते काम करता तुम्ही?
बायांना किती काम असतात माहित आहे?
हा, हा, हा. मी म्हणलो, चंपाबाई, तुम्ही दुकान मांडल्या म्हणते.
अरे!
मी कशाचं दुकान?
अरे, माझी तब्येत बरोबर नाही आहे. गोळ्या खासाठी आलो.
माझ्याकडे काय दवाखाना आहे का?
तुम्ही फार्मसी खोलली आहे ना? थांबा, थोडा दाबू द्या.
तोंडाची.
अरे, जाऊ दे ना, माणूस वाचून किती दिवस वाचायचा आहे?
अरे वा!
गोडीने शिंगा बांधून राहत आहे का? ते जाऊ द्या बाई, पण तुमच्याकडे गोळ्या भेटते का?
नाही.
हा?
तुम्ही आता इथे चुकीच्या ठिकाणी
अरे, चुकीचा ठिकाण काय, त्या चुकीचा ठिकाण.
नाही तर का?
रोज रोज चुकीचा.
हा? चुकीचा ठिकाण म्हणता तुम्ही. तो स्वामी सांगितला होता ना.
कशाच्या गोळ्या लागतात तुम्हाला?
अरे, खाशी, सर्दी, खोकला याच्या गोळ्या, म्हणजे बिमारी झाली तर तो म्हणे का म्हणे, म्हणजे बाईकडे भेटते म्हणे गोळ्या.
तो
हो, तुम्ही फार्मसी खोलल्या म्हणजे. अरे, भयानक ठिकाणी गेलो पण काही पत्ता नाही त्या. बिमारीच्या आहे ना त्या गोळ्या. आता का असेल गोळ्याचा आतमधून आणून द्या.
पण कशाच्या गोळ्या सांगा तेव्हा ना.
अरे, काय त्या गोळ्या म्हणजे?
जिंदगीच्या गोळ्या पाहिजे का?
हा, जिंदगीच्या. जिंदगीचा सवाल आहे बाई, चार गोळ्या पाहिजे.
अच्छा. तुम्ही जिंदगीसाठी माझ्याकडे आल्या.
बाई, स्वयंपाक झाला का?
स्वयंपाक? फुकटचं नरेश भाऊ.
मी म्हणलो, नरेश भाऊ. खावा वा तुमचे म्हणलो.
तोंड सांभाळून जरा. सांगू काय?
नाही, तुमच्या हातचा बनवलेला स्वयंपाक फार छान असते. दोन, फक्त दोन पीस. हो.
काय येणार झाला का काय, हा? दोनच तुझं काय?
बाई, लई दिवस झाले मी उपाशी आहो. मग काय तर, माझ्या काही लग्न झालाच नाही.
काय?
माझं लग्न
अरे, चांगला सांभाळून बोलत जा.
नाही, नाही, लग्न झाला नाही म्हणून मी काय झाला, कोणत्या येतं त्याचं टपरीवर खातो आणि कोठं पाहिलं तिथं झोपून राहतो. फक्त ड्युटी मात्र फुल करतो. बाई, ड्युटी कर म्हणा तर तुमची करून टाकतो. सरकारी जाऊ दे तुले.
काय माझी करणार आहात?
ड्युटी म्हणजे तुमचं संरक्षण. हा, बाई खूप छान.
अरे हो, हात वगैरे लावायचे नाही.
हात फक्त मी लावत नाही, माझा हातच फक्त लागतो. हाताने माझ्या सवय होऊन गेली. चांगली वाली दिसली का हात माझा इकडं.
पागल आहे का तुम्ही?
मी पागल नाही आहे बाई.
तुम्ही मला सांगा, काय खरं आहे आणि काय खोटं आहे ते सांगा.
काही नाही, तुम्ही माझा हात म्हणताना हात धरा ना, चेकअप कर.
मी तुमचा हात.
बाई, हात लागल्याबरोबर तुमचा भाई नरम नरम वाटतो.
काय नरम वाटतंय?
हात ग. बाई, लई दिवसानं आलो. असे मारू नका, मारल्या तर मला भाई ताव येते. मी मोठा खतरनाक माणूस आहो. बाई जवळ आली का मला फेकून.
गरम करू का तुला?
हा?
गरम करू?
गरम करा ना.
मग आमच्या घरी तवा आहे मोठावाला, कालच कार्यक्रम झाला, त्याचंच लावून मांडून देतो.
आला थंडीचा महिना, आला थंडीचा महिना, झटपट शेकोटी पेटवा, मला लागलाय खोकला, मला लागलाय खोकला, मला बोट तुम्ही साठवा, मला लागलाय खोकला. कोऱ्या मनात विणलंय नाजूक प्रीतीचं जाळ, काही सुचेना बाई ग, करते मी भलताच चाळ. नात विणलंय नाजूक प्रीतीचं जाळ, काही सुचेना बाई ग, करते मी भलताच चाळ. रोज स्वप्नात येते, रोज स्वप्नात एका लांगेत खेचणं बाळ, मला उंदराची मधात बोट घालून चाटवा. मला लागलाय खोकला, मधात बोट घालून चाटवा. आला थंडीचा महिना, आला थंडीचा महिना, झटपट शेकोटी पेटवा. मला लागलाय खोकला, मला लागलाय खोकला, मधात, मला लागलाय खोकला, मधात बोट घालून चाटवा. कोऱ्या मनात विणलंय नाजूक प्रीतीचं जाळ, काही सुचेना बाई ग, करते मी भलताच चाळ. हे कोऱ्या मनात विणलंय नाजूक प्रीतीचं जाळ, काही सुचेना बाई ग, करते मी भलताच चाळ. रोज स्वप्नात येत, रोज स्वप्नात येत लांगेत देखणं बाळ, माझ्या अंगाची गौरी मधात बोट घालून चाटवा. मला लागलाय खोकला, मधात बोट कोणी चाटवा. आला थंडीचा महिना, आला थंडीचा महिना, झटपट शेकोटी पेटवा. मला लागलाय खोकला, मला लागलाय खोकला, मधात बोट घालून चाटवा. मला लागलाय खोकला, मधात बोट घालून चाटवा. मला लागलाय खोकला, मधात बोट घालून चाटवा. मला लागलाय खोकला, मधात बोट घालून चाटवा.
Outgoing.
Outgoing, incoming.
बाई, एक नंबर तुझा चकना वाटला. आता आतमध्ये जातो, बाई बनवलेला स्वयंपाक खाऊन.
या रे, दिवस निघाला. लवकर लवकर होऊ द्या. टाइमपास करू नका.
अबे, काय त्या गाण्याला गेला? माझं टिपल भरून ठेवते. अरे बाप.
त्याला मी म्हणलो चांगला आहे करा म्हणून पूर्ण फोन दाबून दिलो. अबे जीप तरी कोणी वळून टाका ना बे. का बे तिकड एवढा बाई पूर्ण मिरची पूर्ण घेतली ना.
ए, काय झालं?
का हो तिकट तुझा
का बे?
का तिकट रे बाबा?
का झाला बे?
अरे घाटभर खा म्हणली तर घाटभर खावासाठी गेलो.
अबे घासभर खाला.
एवढा मोठा तिकट दाबून
ए घासभर खाला. बोलवला बे माले, बोलवला.
बोलवलं तू तिकडे राहशील ना, कोण बोलवते कोणाला? आपल्या पोटाची आपल्या पोटाची आपल्याला चिंता नाही का कोणाची चिंता?
अबे फोन केला ना, फोन तर नाही केला. तू असा करते का बे? हा
अरे भेटला तिथे खाऊन टाकायचं, नाही तर उपाशी राहायचं.
दोघांमध्ये मिळून खाता लागतं
दोघात कसा खाते का?
तर त्याला वाटते ते ना.
नाही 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 बाई, तू काही म्हण,
तूच खूप खाते आता.
काय?
आज तिखट केली तर केली.
मी तुला जेवायला दिली, पण ते कोण आहे तर मी त्यांना ओळखत नाही, तर त्यांना जेवायला देत नाही.
आता भेटला माणूस.
परिचय घे ना बाई,
काय?
बाई माझा परिचय घे ना.
परिचय घे त्याच्या बरोबर.
मी तुझा परिचय घेऊ?
घेऊ बाई ना.
सांगा, काय आहे तुमचं नाव?
माझं नाव
दूर ना, दूर तिकडे.
बाई नाही, मला जवळ बोलायला पाहिजे.
दुरून दुरून
काय हे सांभाळून बोलायचं, समजलं?
हा
चंपा म्हणतात मला.
बाई तुम्हाला सांगतो,
नाही बाई, मी का म्हणतो जवळून बोलला ना.
नाही जवळ नको बोला, बाईचा व्होल्टेज जास्त आहे.
हा
ए,
हो नाही ना, हो म्हणून दुरून दुरूनच कॅच कर.
हा
हा तुम्ही म्हणाल ना मी तडपडीन, असं नाही झाला पाहिजे.
बाई माझं नाव सांगू, माझं नाव चुतिया.
हा. आता चुत्या ना पुत्या.
लात मार त्याला.
बाई एवढा लंबा राहते पाय,
हो हो, हे पुत्या लागल्यात मी बरोबर.
तू त्या
एवढा लंबा राहते का? एवढा लंबा राहत नाही, एवढा लंबा राहते.
तो ते आऊ धरायला जाते वाटते त्याला, तर तू तुतुया म्हणते, तर ते हा तू आपल्या खुरपल्या मनाचा तुत्या म्हणते.
बाई समजत नाही, बाई
हा, मला समजत समजत
समजत नाही.
बाईले नाही आहे अनुभव, तुमचा तुम्हाला अनुभव आहे, माझा मला अनुभव आहे.
तुम्हाला अनुभव आहे.
तू मधामध्ये मीठ टाकायला येऊ नको.
काय झाला का?
अरे तिखट झाला तर मी साबा आणून देतो, पण तू खारट टाकायला नको.
असा म्हणते का?
बाई तू आता सोन्याच्या नात्यात लागू नको, लागशील तर माझ्या नादात.
मग कोणाच्या नादात लागू?
हा काय बाई, काय आता म्हणते
तू मामूली माणूस नाही या बाई. तू एक काम कर, तुले लागेल तर माझी ड्युटी लावून देतो, तुझे काम मी करून देतो.
फुकट बाई, फुकट बाई, फुकट, हे फुकट, हे फुकट. मी हात पाय
अरे तुम्ही मला नको सांगा, तुम्ही दोघे तसले साथ होते.
नाही बाई, नाही बाई, मी नाही का हात पाय दाबतो, मला हात पूर्ण पडलं. हो
हो त्याच्याकडे नाही राहत का तो? मग का हे भीक माग्या, हो भीक माग्या.
हा फुकट हिंडते, हा रोड हिंडते,
मग
मग का
हा रोड हिंडते फुकट,
फुकट हिंडते का?
हा रोड फुकट हिंडते. मी पाहिलो
मी फुकट फिरतो.
मग रोड फिरते.
अरे सरकारची मी पैसे घेतो, त्याच्या ड्युट्या मी क्लिअर करतो.
जाऊ दे जाऊ दे, मी तुला ओळखत नाही, मी त्याला
मग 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 इकडे पाहिजे माझ्याकडे.
ओळख
हा, असं पाहिजे. बसून राह. बाई.
काय?
याचा बापते आता.
ऐकता तू?
ऐकत भेनगत. हा.
बाई,
आता मी जातो.
तुम्ही पण जा आणि मला पण काम आहे. कोणता म्हणजे तुम्हाला माहित नाही, सकाळ होता झाडझूड वगैरे करायचं आहे.
बाईचा बाईले माहित आहे.
बाई, दिवस निघला का?
नाही तर का?
बाईचा बाईले काम माहित आहे, तुमचा तुम्हाला माहित आहे. जा बाई.
जाते मग.
तुम्ही जा तिकडे.
दिवस निघला का?
कॉमेडी बाकी आहे.
कॉमेडी दगो मामे भाषे तो पाटलाचा काम करते ना, हा काकी कॉमेडी दगो मामे भाषे.
या माशाअल्लाह.
सुभान अल्लाह.
चंपा राणी, त्या पाटलाची रखेल.
हा कोण?
हा? मी आणि रखेल शोभतं का तुम्हाला? मी कोण आहे, कोण नाही याचं तरी भान आहे का तुम्हाला? आणि मला तुम्ही रखेल म्हटलं, काय समजतं काय तुम्ही?
हो करा.
अरे चंपा, कोण म्हणजे मी सुलतान मिर्झा. सुलतान मिर्झा म्हणतात मला.
इथे कोणतं काम होतं? इथे कशाला आला तुम्ही? हा?
अगं, तुझ्या जवानीचा आस्वाद घ्यायला आलो ग.
तोंड सांभाळून बोलायचं, समजलं?
अगं, तुझ्या जवानीचा आस्वाद घेतल्याशिवाय मी जाणारच नाही.
मी तुमच्या पाया पडते, पण हे असले घाणेरडे आरोप नका लावू माझ्यावर. मी काही कधी वगैरे करणार नाहीये. तुम्ही चालत्या रस्त्यात चालले जा इथनं. तुम्ही सांगितल्याप्रमाणे तशी वागली मी, ठीक आहे? पण यापुढे मी करणार नाही. तुम्ही ह्या इथून चला.
अगं ए, काहीच सेवा करू नकोस.
त्या यशवंत पाटील आहे ना, प्रेमात गुंतवणारी गरीबातून ते जे कागदपत्र आहे ना ते माझ्या स्वाधीन कर ग.
ए पुढे हा. काय म्हणालास? तुला कशाचे कागदपत्र देणार आहे मी? काही जरी झाला ना तरी ते कागदपत्र तुला देणार नाही. तुला काय वाटलं ही चंपा तुला कागदपत्र देईल म्हणून असं वाटलं का? अरे माझा जीव जरी गेला ना तरी ते कागदपत्र तुला देणार नाही.
अगं ए चंपा, तुला माहित नाही वाटत.
काय आता काय सांगणार आहेस तू मला?
तू जर का माझी गोष्ट ऐकलीस ना तुझा फायदाच फायदा होईल ग.
काय माझा फायदा होणार आहे? हा? काय करणार आहेस तू माझा फायदा? काय? आणि हो, तू जरी माझा फायदा कर नाही तर नको करू, तुला वाटत असेल ही चंपा कागदपत्र देणार म्हणून, मी मुळीच तुला देणार नाही.
अगं चंपा, तू समजून घे, तुझा फायदा आहे त्याच्यात.
ठीक आहे, मग माझा जरी फायदा होत असेल ना मी द्यायला तयार आहे.
हा
मग तुमच्यासाठी माझा जीव जरी गेला ना तरी चालेल. मग तर झालं.
हा, तेच म्हणतो ना मी, माझ्यावर विश्वास ठेव आणि ते काम पूर्णपणे कर.
पण त्याचा फायदा
अगा करीन करीन, पण ते माझं काम झाल्यावरच.
तुम्ही फक्त माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुमचं काम पूर्ण सक्सेसफुल करून देईन. ठीक आहे?
आता कशी ग तू वडणीवर आलीस?
तुम्हाला माहिती आहे ही चंपा पैशासाठी काहीही करू शकते, समजलं?
हा,
तुम्ही फक्त पैसा द्या, तुमचं काम पूर्ण सक्सेसफुल. या
एवढं काम कर ग चंपा, त्या पाटलाकडे माझे जे कागदपत्र आहेत ना, ते जे काय तू पूर्णपणे आणून दिलीस ना, मग बघ तुझा तर तुला मोबदला मिळेलच, पण त्या पाटलाला कसा नाचवणार? मग बघ बघ चंपा, चंपा, तर मी निघतोय, पण लक्षात ठेव, चांगले काम.
हा हो हो, ठीक आहे. काय करावं? आ काही सुसेनासच झालंय. कोणाचं ऐकावं आणि कोणाचं नाही माझं मलाच कळत नाही. पण याला जर कागदपत्र जर नाही दिली, हा काय करेल मलाच नाही ठाऊक. आणि पण त्याच्याकडनं कागदपत्र कसे घ्यायचे हेच कळत नाही मला. काय करावं? पाटील एक म्हणते आणि हा एक म्हणते. काढायचं तर कसं काढायचं काही समजत नाही. लई हरामी माणसं आहेत. त्यांना गरीबाला लुबाडला आणि ह्या सुलतानाचीच मदत केली पाहिजे. केलंच पाहिजे.